नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. Vita शहरात एक वेगळाच दीपोत्सव उजळणार आहे. हजारो महिलांच्या हाताने घडवलेली कला, त्यांच्या आत्मविश्वासाचा प्रकाश आणि स्वावलंबनाची ज्योत पेटवणारा शोभा ग्रामीण महोत्सव दोन हजार पंचवीस दीपावली प्रदर्शन व फूड फेस्टिवल सौ शोभाकाकी बाबर मेमोरियल फाउंडेशन VITA यांच्या वतीने व खानापूर पंचायत समितीच्या सहकार्याने दिनांक दहा ते तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान महात्मा गांधी विद्यामंदिर मैदान, साळशिंग रोड, VITA येथे भव्य उपक्रम रंगणार आहे. या प्रदर्शनात ग्रामीण आणि शहरी भागातील बचत गटातील महिलांनी स्वतः तयार केलेल्या वस्तू, खाद्यपदार्थ आणि हस्तकला उत्पादनांचे आकर्षक स्टॉल झळकणार आहेत. त्यांच्या कष्टाला, त्यांच्या सृजनशीलतेला आणि त्यांच्या स्वप्नांना इथे मिळणार आहे एक शाश्वत बाजारपेठ. हे प्रदर्शन फक्त वस्तूंचं नाही, तर महिलांच्या आत्मसन्मानाचं, स्वावलंबनाचं आणि ग्रामीण शक्तीच्या पुनर्जन्माचं प्रतीक आहे. महत्त्वाचं म्हणजे स्टॉलसाठी कोणतीही फी आकारण्यात येणार नाही. सर्व महिलांना मुक्त सहभागाची संधी. सौ शोभाकाकी बाबर यांच्या प्रेरणेतून आणि आमदार सुहास बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त सौ शोभाकाकी बाबर यांचे सुपुत्र अमोल बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम होत आहे, ज्यामध्ये ग्रामीण महिलांना केवळ प्रोत्साहन नाही, तर आपल्या हाताने स्वतःचं भविष्य घडवण्याची संधी दिली जात आहे. या दिवाळीत फक्त घरच नाही, तर स्वप्नही उजळणार आहेत. स्टॉल बुकिंग व अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बडचे, सत्तर अडतीस त्रेपन्न पस्तीस तेहतीस.
आम्ही मी आणि आमदार सुहास अण्णाभाऊ बाबर यांच्या संकल्पनेतून मी माझ्या आईच्या नावे शोभा काकी बाबर मेमोरियल फाउंडेशन VITA एक ट्रस्ट स्थापन केलं होतं एक वर्षापूर्वी. त्या ट्रस्टकडून सामाजिक उपक्रम राबवावेत असा आमचा मानस होता. तो मानस लक्षात घेता ह्या वर्षी प्रथमच या वर्षीपासून सुरुवात एक आपण वेगळ्या पद्धतीनं करत आहोत. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी परवा आपल्याला उद्देशून एक भाषण केलं. त्या भाषणात स्वदेशी वापरा, देशी वापरा असा एक संकल्प त्यांनी केला आणि लोकांनी तो जागरूकतेने केला पाहिजे ह्या दृष्टीनं आम्हाला पण तो संकल्पना आवडल्यामुळे आम्ही येत्या दहा तारखेपासून महात्मा गांधी मंदिराच्या पटांगणावर, विद्या मंदिराच्या पट पटांगणावर आपल्या ग्रामीण भागातील ज्या खानापूर तालुक्यातील आणि काही मतदारसंघातील असे एकशे दहा बचत गटांचा विक्री मेळावा म्हणजे दिवाळीचे साहित्य आणि फूड फेस्टिवल अशा प्रकारचा शोभा ग्रामीण महोत्सव अशा प्रकारचा ह्या वर्षीपासून चालू करतोय आणि तो दहा, अकरा, बारा, तेरा असा चार दिवस सलग आपण ठेवला आहे. त्या संदर्भात मी तुम्हाला आज माहिती देतोय. साधारण एकशे दहा स्टॉल आपण तिथं तयार केलेत. आपल्या ते आपल्याच मतदारसंघातले लोक असतील फक्त आणि आपल्याच मतदारसंघातल्या ग्रामीण भागातल्या जे बचत गट आहेत त्यांचे ते जे वस्तू तयार करतात त्यांच्या वस्तूंना एक प्राधान्यांना आपल्या लोकांनी घ्याव्यात, विक्री व्हावी त्यांची आणि बचत गटांना प्रोत्साहन मिळून ते बचत गट मोठे व्हावेत ह्या हेतून हा आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या सर्व तालुक्यातील व जिल्ह्यातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.